माऊली गव्हाणे या 12वीमध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याची निर्घृण हत्या करून त्याच्या धडापासून त्याचे हातपाय तसेच सर्व अवयव कटरच्या सहाय्याने कापून दोन वेगवेगळ्या विहिरींमध्ये टाकून देण्यात आलेले होते. हे हत्याकांड उघडकीस आल्यानंतर सर्वांनाच हा प्रश्न पडलेला होता की इतकी निर्घृणपणे माऊलीची हत्या का करण्यात आली असावी. मात्र आता या हत्येमागचं धक्कादायक कारण समोर आलेलं आहे. नेमकं काय आहे हे कारण, हे पाहण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्याच्या सीमेवर असलेलं दानेवाडी हे गाव. या गावामध्ये माऊली गव्हाणे या तरुणाचा खून करून त्याचे अवयव धडापासून वेगळे करण्यात आलेले होते. त्यानंतर आता या हत्या प्रकरणी गुन्हे अन्वेषण शाखेने दानेवाडी येथून एका आरोपीला अटक केलेली आहे. सागर गव्हाणे असं या आरोपीचं नाव आहे. त्याने आपण माऊली गव्हाणे याची हत्या केल्याची कबुली पोलिसांसमोर दिली आहे. सध्या पोलिसांकडून सागर गव्हाणे याला अटक केल्यानंतर आता या प्रकरणातल्या दुसऱ्या आरोपीचा सध्या पोलिसांकडून शोध घेतला जातोय. माऊली गव्हाणे याची हत्या समलैंगिकतेतून झाली असल्याची धक्कादायक माहिती आता या प्रकरणामधून समोर आली आहे. या प्रकरणातला आरोपी असलेला सागर गव्हाणे व दानेवाडी येथील दुसरा युवक याचे समलैंगिक संबंध होते आणि या समलैंगिक संबंधांची माहिती मयत असलेल्या माऊली गव्हाणे याला झालेली होती. त्यामुळे सागर गव्हाणे व त्याच्या मित्राने माऊली गव्हाणे याचा इलेक्ट्रिक कटरच्या साहाय्याने निर्घृणपणे खून केला. सध्या या प्रकरणामध्ये सागर गव्हाणे या मुख्य आरोपीसोबतच आणखी दोघे जण असल्याची माहिती मिळत आहे. त्यांचा देखील शोध सध्या पोलिसांकडून घेतला जातोय.